सापडला का कोंबडा?
कुठं बी होलगाडात असते आणि कोंबड्याला काय कमी आहे हो? एक लेस पीस राहू दे बाबा. कांदा.
बाबा, आपलं ते रसा होईपर्यंत आपलं उकड हाणू.
हा. जमतंय की. हे नवीन वर्ष हे इंग्रजी झालं आणि नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याला शेतकऱ्याचं नवीन वर्ष चालू झालं.
नमस्कार मंडळी, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आणि आजचाही ब्लॉग विशेष होणार आहे, कारण आता आहे 31 तारीख आणि नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. तसं आम्ही नवीन वर्ष हे इंग्रजी वर्ष पाळत नाही. marathi माणसाचं, शेतकऱ्याचं नवीन वर्ष हे गुढीपाडवा असतो. पण ठरलेला बेत आहे आजचा. खरं तर आबा जे आहेत तर ते गावरान कोंबडा कुठून तरी घेऊन आलेले आहेत आणि मला म्हणले की गावरान कोंबडा आहे आणि लवकर ये, आपल्याला party करायची आहे. आम्ही पण गेल्या वेळेस म्हणलेलंच होतं की बरेच वेळ दिवस झाला आता हॉटेलमध्ये आपण जेवलेलो आहोत, थोडंसं स्वतः बनवून काहीतरी खावं असं मी विचार व्यक्त केला होता. आबा म्हणले ठीक आहे, म्हणले गावरान कोंबडा आहे आपल्याकडे, ते खाऊ. तर मग आता करूया गावरान कोंबड्याचा मस्तपैकी आज बेत, रानात जाऊन कुठेतरी मस्तपैकी आपल्या आपल्या हातानं. बरेच जण कमेंटमध्ये पण सांगत आहेत की हॉटेलमधलं जेवण चांगलं नसतंय, असं होतंय तसं होतंय हे ते. म्हणलं जरा स्वतः, आणि आबाची recipe बघा आज कशी आहे मस्तपैकी, आबा स्वतः बनवतात. आणि दुसरी एक महत्वाची जरा थोडंसं विनंती होती आपल्या सर्वांना की आबा कसं आहे माहित आहे का, त्यांचं वय झालेलं आहे, सध्या ते एकदम म्हणजे ह्याच्यात आहेत, वयस्कर म्हणतो आपण एकदम तशा पद्धतीनं. आणि कोरोनासारख्या महामारीमध्ये जे सुखरूप बाहेर आलेले आहेत त्याच्यामुळे थोडीशी लाईफ जगत आहेत, जगू द्या थोडीशी आनंदाने. कमेंट करताना थोडंसं आपल्या आजोबाच्या वयाचे आहेत, थोडंसं विचार करून कमेंट करा. ते काय दारू वगैरे पित नाहीत, काही नाही, एन्जॉय करत आहेत लाईफ, थोडी करू द्या सगळ्यांच्या बरोबर. तर पुन्हा एकदा सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. इथे आबा बसलेले आहेत कोंबडा घेऊन. बघूया आता आबाला कसा कोंबडा त्यांनी पकडलाय काय. चला, सापडला का कोंबडा?
कुठं बी होलगाडात असते आणि कोंबड्याला काय कमी आहे हो?
हा आबा, कोंबडा सापडला झालं तुम्हाला?
हा. सापडना म्हणजे काय, वैतागून पळून पळून धरलाय. हा.
आता खाताना?
आता खाताना तर काय त्याचं बघा की कसं करतो ती, त्यानं पुन्हा आठवणच करावं लागेल जेवणात.
आता कशाची आठवण एकदा कापला
हा हा.
करून घेऊ आबा मग इथं.
घेऊ की इथं.
ही बाहेरचा माल आहे, कटे दुकानात आणलेला, मग इथं थांबत नसतं जास्त.
जरा बारीकच मार, आमच्यापाशी इळी नाही काय नाही.
ते एक लेस पीस राहू दे बाबा.
लेग पीस खायचा का आबा?
हा मग बघू तरी की पोरं म्हणते ते कसं काय काय कसं लागतंय तरी बघू.
हा? गावरानचं लेग पीस खायचं.
हा
हे आहेत आमचे शुभम अपराध मित्र सोबत आलेले आहेत. आबाने ह्यांना पण सांगितलं या कोंबडा खायला म्हणून.
हे नीट झाडून घे, माग केर राहिला आणि का झाडाला तू?
आबा तुम्ही असं बोलता लोक म्हणाल तुम्ही दारू पिता काय की.
दारूच्या मातीला जात नाही, दारू कशाला आणि नाही ते एवढी एवढी नाळपडी पेरे ते दारू मी कशाला पिऊ? हे पेणारच नाही दारू.
ते तुमच्या बोलण्यावरून वाटतं हो पेलावच काय की तुमचं
नाही, माझा आवाजच तसा आहे.
बोलणं मोठाड असल्यामुळे जरा तुम्ही गोळ व्हायला सगळा तुम्ही केला होता.
हा आणि मग आज सगळं जाग्यावर सोय करावी लागते हो.
सगळी व्यवस्था म्हणा तुमचा
हा मग
शेतात एक दिवशी फिरून दाखवू सगळ्याला शेतातला.
दाखवू गे.
आबा दूर दूर लागतंय
हा मग आता दूर तर होणारच आहे, रानातला मामला आहे.
काय खायचंच म्हणल्यावर काय दूर
हा तुम्ही गॅसवर खाल्लेली पोर.
होय की?
हा हा
आबा आता हे नवीन वर्ष चालू व्हायले उद्या.
हे नवीन वर्ष हे इंग्रजी झालं आणि नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याला शेतकऱ्याचं नवीन वर्ष चालू झालं.
हा गुढीपाडव्याला हे साजरा
गुढीपाडव्याला पुरणपोळीचा निवद हे दाखवायचा गुढीला आणि नवीन वर्ष चालू झालं.
हा हे नाही
हे नवीन वर्ष इंग्रज आहे,
रात्री पार्ट्या फिरट्या करते ती, दारू पिते ते.
त्याला काय करता, पण पुरणपोळीसारखी मजा येत नाही त्याला याला नवीन वर्षाला.
हा
हे
दूर लय निघाला बघा.
दूर तर होणारच हो. आईला कसं रे ही बाबानो.
फुकावं लागेल.
अरे पोरानं फोका की हे म्हाताऱ्यानं सगळं करायचं म्हणल्यावर कसं काय करावं लागेल?
आता तुम्ही तर म्हणला की धुर चांगलं.
हा धुरावरली भाजी खाऊन बघा तुम्ही कशी लागते ती.
हा
हे गॅसवरल्या भाजीत आणि ह्या भाजीत लय जमीन आसमानचा फरक.
आता बघ की कशी बनवतो काय लावला की जाळ.
हा लावणारच ना.
रानात राहणारा माणूस आहे 24 तास. अजून तुम्ही गरम पाण्याच्या आंघोळ्या त्या, अजून गार पाण्याची आंघोळ आहे माझी.
हा वय
हा, वयाचा 75 पुढं आहे.
बर, मग काय नादच आहे.
हा हा हा.
recipe शिकवा बरं का आता आम्हाला, कसं बनवायचं काय ते सगळं बरं का, gavran chikan.
Gavran chikan बघा तुम्ही, खाऊन तरी बघा हो.
तेच की.
हा, खाल्ल्यावर म्हणताल या चुलीवरली भाजी कधी तुम्ही गॅसवरली भाजीच खात नाही पुन्हा. ते कांदा कापून घे रे एवढा.
बरोबर.
हे शुभम अपराध मित्र आता आबा सांगते त्या पद्धतीनं मदत करणार आहेत. कोथिंबीर घेतो निवडून मग आबा.
हा द्या.
हा, आहे मसाले पुढे.
हा पडत मला सांगतो, हळद घेतली ना. हा हा, दुसऱ्या ह्याच्यामध्ये बघा, दुसऱ्या ह्याच्यामध्ये ठेवले मी.
हा,
हे कटच करावं की आपण असं.
हा, कटत करा करा.
तेल, कांदा, हळद, मटन मसाला, चिकन मसाला. ए कांदा लाल झाला ये पोरा, ये फाटक मानू.
टाका या बा. पाण्यावर थोडं आपण.
बस बस.
हॅलो.
आबा, ही पातळ भाजी करतो का?
हा हा,
आणि सुक्याला इकडे ठेवलंय का हे?
सुक्याला ठेवलं की तिकडे बाजूला हाय ते.
नाहीतर सगळ्याला वाटायचं एवढे एवढे दिसाले.
नाही नाही, मोपा आता मोस किती बी खावाई.
हां, बरं आहे मग.
हे कांद्याचं कांदा अद्रक लसूण पेस्ट सगळी पूर्ण हा?
आबा आता तो वास सुटलाय.
वास न भाजीच बघा तुम्ही खाऊन माझ्या हातची कशी होती.
ते काय खोबरा किसा काय?
खोबरा केस आहे.
लय दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये खाल्लं आपण, आपल्या आपल्या हाताचं बघू आता.
बघा की तुम्ही खाऊन हा कुठल्या हॉटेल आणले ते पुन्हा म्हणचाल हे आबाची भाजीच होत नाही चांगली म्हणचाल.
हा आपण हे यूट्यूबवर व्हिडिओ बघितल्यावर लोक येतील खायला तुमच्या हातचं, मग देतो का सगळ्याला?
आज देतो करून,
हा, मग काय टेन्शन नाही. येऊ द्या किती यायचे तेवढे खायला.
किती बी येऊ द्या.
आताच काळा तिकीट टाकालो.
आता हे सुकं झालं आपलं आता.
कोथिंबीर
आता ते सुक्क हे पातळ भाजी का रस्सा करायचा म्हणा घ्या.
हा, आता पातळ भाजी. हा, रस्सा आता, रस्सा एक नंबर रस्सा.
आबा लय झणझणीत तू दिसा लागले हो.
झणझणीत नवा खाल्ल्यावर म्हणा आबाचा नादच करायचा नाही हो.
हा
हा
टेस्ट करतो का आबा?
हा
बघा बरं टेस्ट.
अहो बघायचंच ना, नादच करायचा नाही.
आता मला बघू दे की एकदा बघू.
बघा की
बघा आज
तुम्ही खाऊन तर बघा कुठला हॉटेल आणली.
ते बारीक हो, उगाच हॉटेलात पैसे खर्च करत बसतो आपण.
हा
हा एकच नंबर खावा तुम्ही.
काय खाऊन टाका.
हे झालं बघा सुक्क तयार. हा काय नंबर एकच दिसाले राव.
हा
आपल्या प्रेक्षकांना तर खाऊ घातल्यावर लयच खुश होतील राव ते.
खुश नव भाजीच दुसऱ्या कोण करून घेत नाही ती पुन्हा.
या या म्हणाव त्यांना जेवायला या म्हणाव.
बोलवितो की जेवायला बी येऊ द्या खाऊ द्या.
हां
हा आता हे झालं सुका, आता पातळ भाजी रस्सा करू.
बर बर.
कांदा
आता ही रसा मस्त एक एक नंबर क्वालिटी. रसाची क्वालिटी एक नंबर.
मसाला आबाने लावलाय म्हणल्यावर काय आता.
हा बा.
अजून देऊ?
हा घ्या अजून. रसा करायचा आपला म्हणजे मस्त म्हणजे नियोजन करतात रसाचं.
जाळा खाली.
अजून एक लाकूड घालावं.
आबा, आपलं ते रसा होईपर्यंत आपलं उकड हाणू.
हा. जमतंय की.
ते काय तोंडाला चव सुटले मरणाची, खाल्ल्याशिवाय होईना झाले मला.
हा का चुलीवरली भाजी.
ए,
अरे काय का गॅसवरलं खाता पोरानं.
कडकच राव, एकच नंबर.
बा हा.
असं रानात खात्यात हातात भाकरी हो ना.
जाकणीत जेवलो आम्ही, जाकणीत.
हां, शेतीतल्या लोकांना लाज वाटते अशी.
हा. हे शेतीतली लोक खाते ते, या आताचे पोरावाला जमन आहे.
जाखणीत म्हणजे?
झाकण्या त्या कुंभाराच्या झाकण्या होत्या पहिल्या.
हां
येळा मसाला आंबिलीचं घागरण झाकण्या सानमोरवा
हां हां
द्यायची आणि झाकणीत आम्ही जेवायची.
हां
काय चव यायची म्हणतो.
हां.
हे बघायचं नाही बर.
जेवू एक दिवशी जाखणीतच आपण.
झाकण्याचं काय बघा तुम्ही खाऊन.
हां, गाडग्यात बी शिजवते तू म्हणून मटण हो.
हं. अहो गाडग्यातलं मटण तर खाल्ल्यावर तुम्ही उठतच ना हो.
गाडग्यातलं करायचं मग एक दिवशी आपण करू गाडग्यातलं एक दिवशी.
हा.
काय भारी लागायला राव. हम्म?
चुलीवरली भाजी आहे बाबानू.
आणि नळ चालू करून ठेवला जरा.
नंबर एक हा.
बघायचं ना हो.
आबा, कुत्र्याला भाकर टाकली जाऊ खायना झाले.
ती भाकरी खातच नाही हो.
हा.
याला मटणाचे चट लागलेले आहे हो का? आता बघा कसं खाते हाय का?
<laughs> आबाच्या हातचं खायचं म्हणाले ते पण.
हा.
<laughs> कसं बघायला बघायला खाऊन.
काय करते?
आता भाजी वगैरे तयार झालेली आहे. सुक्कं तर आम्ही खाल्लंय, संपवलं सगळं. आता मस्तपैकी रस्सा घेऊन आबासारखं चुरून खाऊया आता मस्तपैकी सगळे.
हा.
हे वाटेत घ्यायचं का ताटात घ्यायचं मग भाजी?
परत तिथेच घ्यायचं ना, त्याला वाट्यानं ह्यानं कुठे खायला येतं जरा पाहून.
चालतंय मग ह्याच्यातच वाडा आपला घ्या त्यातच. ठीक आहे ना, ताटाच्या ताटावर लावा. आबाला लेग पीस द्या.
सर तुम्हाला
एकनाची काय गरज लागत नाही. हो. हे नाही आता सुरू करायचं नाही. मरणाचं मटण येतं. हे की भाकरी.
भाकरी द्या की, कांदा भाकरी ठेवा.
सर. आबा करा चालू.
हा. चालू म्हणजे चुरूनच चालू ना.
चोरूनच का डायरेक्ट लगेच?
आणि मग त्याला पण टोचीत कुठं बसायचं त्याला?
होय की, ते बी खरं आहे म्हणायचं तुमचं. ही नवी पद्धत शिकवायला बाबा तुम्ही.
नवीन आहे, जुनी पद्धत आहे आमच्या काळात.
जुनी आहे. हा. हा, आता विसरले लोक. हा.
आहे तुमच्या काळात आता टोचून खायचं, वाटीत घ्यायचं, काय खरं आहे होती का जेवण? तुम्ही चुरून तरी खाऊन बघा तर मग कसं लागते.
खायलो कालच्या हॉटेलमध्ये चुरूनच खाल्लो की नंबर एकच फुरक्या मारून.
हा हा मग
<laughs>
कसं आबा काढू दे.
हे बघायचं ना, रानातली भाजी आहे.
एकच नंबर. हो, रसा द्या की आबाला.
पोरानं थोडं रस्सा वाढा गेला का तुमचंच बघा ना, माझ्या ताटाकडेच बघा ना. हा बस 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 बस.
कसं आहे?
होय.
हा, आता तुम्हीच बनवले ना काय?
चुलीवरली भाजी म्हणलं तर.
<laughs> आबा, हे चिकन होतं का हो तुमचं पहिल्या काळात असं चिकन? आता जे कोंबड्या बायलरचे आहेत ते.
होय.
हा.
बकरी मेंढ्या सुद्धा कमी, बकरी आणि गावरान कोंबडी.
हा.
हा, मग आणि आता निघालं चिकन, कशाचं चिकन आणि मिकन आलं, पीस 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 होत.
हा.
हम्म.
तिखट लागाले काय ना?
नाही नाही, माझ्या मापाचा आहे.
हा आबा, तुमचे दात अजून क्लिअर खट जाईल सगळे.
हे जाताला काय नाही अजून.
हा, हाडकं पडतं अजून कडकड कडन.
बकऱ्याची बघायचं नाही बर, निब्बर जात आहे तो.
हा. <laughs>
हा
आता ते लेग पीस खावा की तुम्हाला ठेवलाय.
खातो की.
गावरान कोंबडीचा लेग पीस. हा.
हा
<laughs> आबा, भात घ्यायचा घेतलाय का?
भात घेतलाय की.
झालं पोट भरून?
हे रगड झाला.
हा, ह्या वेळेस मी ताट पुसूनच. हा,
मग हे आतापासून काय शिल्लक ठेवू नको.
हो आबा, हो हो.
हा
पानाचा येडा बनवून त्या पटकन म्हणजे आपल्याला जायला येत आता.
आपण मसाला पानाचं तुम्ही हे मसाला कशाचं पान आलं हे पान खाऊन बघा माझं.
हा. तर आता आमचं पूर्ण जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय, अंधार पडत चाललेला आहे. आता जातो. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना Happy new year, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना नवीन वर्ष आरोग्याचे, भरभराटीचे, सुखाचे, समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.